देवपूर पोलीस ठाणे येथे दिनांक आठ आठ बारा दोन हजार पंचवीस रोजी एक घरपुडीचा गुन्हा दाखल झालेला होता गिरियानी श्रीकांत मुरलीधर बोरकर यांनी तक्रार दिलेली होती त्या अनुषंगाने त्यांच्या घरपुडी घरपुडीतून ज्या वस्तू चोरी चोरी गेलेल्या होत्या जसं की एल जी कंपनीचे फ्रीज एल जी कंपनीचं वॉशिंग मशीन डब एक मिक्सरचा संपूर्ण सेट आहे आणि एक एच पी गॅस सिलेंडर आहे आणि एक लोखंडी वजन काटा आहे या सगळ्या वस्तू ज्या आरोपींनी चोरून नेलं होतं त्या आरोपींचा शोध माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत देवरे साहेब माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे साहेब आणि माननीय उप विभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार यांच्या मार्गदर्शनाने आम्ही शोधपथका योग्य त्या सूचना दिल्या त्यानुसार सी सी टी व्ही फुटेज व इतर सोर्स यांच्या मार्फतीने सदरचे सगळ्या वस्तूला रिकवर करण्यात आलेल्या आहेत आणि या घरपोडीमध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे उर्फ माया शेख नंतर फरदीन खान उर्फ रती फिरोज खान त्यानंतर उबेद अली उर्फ गोल्या अश्रफ अली हे सगळे राहणारे विटा भट्टी परिसरातले आहेत तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं आहे तरी याद्वारे मी नागरिकांना आवाहन करतो की सगळं नाग सर्व नागरिकांनी प्रत्येक घराला सेफ्टी डोअर लावा बाहेर मोठा लाईट ठेवा बाहेरगावी जात असाल तर शेजार त्यांना कळवून जा पोलिसांना कळवलं तर अधिक चांगलं धन्यवाद